मुळात हीच मोठी म्हणजे दुःखद हे आहे, शोकांतिका आहे की आपल्या विरोधकांनी वारंवार त्यांच्या कमी बुद्धीचं लोकांसमोर प्रदर्शन मांडणं सुरू केलेलं आहे. शासनाचा GR निघालेला आहे. शासनाच्या GRमध्ये MH 56 असा स्पष्ट उल्लेख आहे आणि हा उल्लेख असतानाही जे विरोधक आहेत ते त्यांच्या कमी बुद्धीचं प्रदर्शन करताना दिसतात आहे. त्यामुळे मी काही त्यांना फार महत्त्व देत नाही. पण जे शासनाची पद्धत आहे, जे शासनाचे नियम आहेत, त्या पद्धतीने हा नंबर त्यांच्या पोर्टलवर अपलोड होत असतो. तो अपलोड होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याला एक कमीत कमी 10-15 दिवसांच्या वरचा वेळ लागत असतो. तो अपलोड झाल्यानंतर ते पोर्टलवर सर्व सोपस्कार पार पडल्यानंतर या MH 56चं अधिकृत रजिस्ट्रेशन सुरू होईल. आणि सोबतच या विरोधकांना ही कल्पना नाही आहे की जोपर्यंत ऑफिस इथे सुरू होणार नाही तोपर्यंत ह्या रजिस्ट्रेशन सुरू होत नसतात. त्यामुळे कोणी कोणत्याही फेक IDवरून काहीतरी स्क्रीनशॉट काढणं आणि व्हॉट्सअपवर टाकणं, त्यामुळे त्यांचीच एक लोकांच्या नजरेतली इज्जत कमी होते. त्यामुळे त्यांनी तेवढी सांभाळली तरी खूप आहे.